हे हनुमंता, तरी जाऊन शीघ्रता शुद्धी सांगावी श्री रघुनाथा चरणी माथा ठेवणी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही प्रभू रामचंद्राची कथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस हनुमंतरायानं आपली परिपूर्ण खूण सीतामातेला सांगितली, दोघांची एकमेकाला ओळख पटली आणि ओळख पटल्याच्या नंतर सीतामाता हनुमंताला सांगू लागल्यात की हनुमंता, तू काय कर आता, लवकर जा, लवकर जाऊन प्रभू रामचंद्राला मालकांना माझी शुद्धी सांग, माझा तुला आशीर्वाद आहे, तू आता लवकर जा आणि लवकर जाऊन शुद्धी सांग, अशी सीतामाता हनुमंतरायाला बोलू लागलेल्या आहेत.
सीता नेत्रे अश्रुमुखी दीना करिता हनुमंता गमना, वानर अंगुष्ठा दाती धरुणा लोटांगण सीतेसी.
ज्या वेळेस हनुमंतरायाचं आणि सीता मातेचं संभाषण झालं, हनुमंतराया सीता मातेला भेटायले, त्यावेळेस प्रभू रामचंद्राचा आणि सीता मातेचा वियोग होऊन सहा महिने झालं होतं. अहो, आपल्या प्रिय भगवंत सहा महिन्याच्या वियोग झाल्याच्या नंतर, सहा महिन्याच्या नंतर हनुमंताचा एक भक्त, हनुमंताचा सखा सीता मातेला भेटला आणि त्याच्यानंतर सीता मातेला आनंद झाला होता. आता हनुमंतराया शुद्धी घेऊन प्रभू रामचंद्राकडे चाललेत, त्यावेळेस मातेला गहिवर निर्माण झाला की आता हनुमंत इथून जाणार आहे, असा गहिवर निर्माण झाला आणि हनुमंतराया आ सीतेला सीतेला नमस्कार करून शुद्धी घेऊन जाणार आहेत. तितक्या वेळेत हनुमंतानं सीता मातेच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला आणि हनुमंताला विचारू लागलेत की हनुमंता, तुला काही, हनुमंता असं संभाषण चालू आहे.
ऐकोनी सीता करुणा वचन तेणे हनुमंताले स्फुरण.